सर्व लाडक्या बहिणींचं मी पुन्हा एकदा आपल्या TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. हे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ आपल्या ॲप्लिकेशनवर देखील अपलोड आहेत. जे 49 रुपयेमध्ये कोर्स ठेवलेला आहे त्यामध्ये इन्क्लूड केलेले हे व्हिडिओ आहेत. यूट्यूबवरील ॲडव्हर्टाईज मुक्त तुम्हाला जे काही बघायचं असेल व्हिडिओ तर हे ॲपवर तुम्ही बघा. 49 रुपयाच्या कोर्समध्ये 3500 ऑब्जेक्टिव्हचा आपण सराव करून घेत आहोत, त्यात महत्त्वाचे नोट्स देखील तिथं इन्क्लूड केलेले आहेत. तर हे कोर्स तुम्ही जॉईन करा, मी ज्यावेळेस सांगेल त्यावेळेस त्याबद्दल मी माहिती देईलच. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल. आयुष्यमान भारत योजना, आता सध्याच्या घडीला आयुष्यमान भारत ही योजना आपल्याला हेल्थशी रिलेटेड आहे. ओके, आरोग्याशी रिलेटेड. तुम्ही ज्यावेळेस बघता की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वयोवृद्ध लोकांना, आता ते सर्वच वयोवृद्ध लोकांना आयुष्यमान भारत योजना ही अगदी मोफत केलेली आहे. जगातील सर्वात मोठी आरोग्य विमा योजना आहे. कारण अशा प्रकारचं म्हटलं जातं की भारतातील लोकसंख्याच एवढी आहे, त्यामुळे साहजिकच एवढ्या लोकांना इन्क्लूड करणं, 5 लाखापर्यंत हेल्थ इन्शुरन्स देणं. आणि बघा ज्यांच्या घरी अशा प्रकारचं क्रायसिस येते हेल्थ इन्शुरन्सला, त्यावेळेस ही योजना आहे ना एकदम फलदायी ठरते. त्यामुळं अशा योजनेला आपण म्हणतात शासन काय खर्च करतात ह्याचा उपयोग खूप जणांनी केलेला आहे. जवळच्या माझ्या मित्रांच्या घरी देखील अशा प्रकारे म्हणजे आजार झाल्यानंतर याचा उपयोग झालेला आहे. मुख्यमंत्री सहायता निधीचा देखील खूप महत्त्वाचा रोल गरिबांना होतो. बघा, घोषणा जी झाली 15 ऑगस्ट 2018 रोजी, हे स्वातंत्र्य दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केली. सुरुवात झाली 23 सप्टेंबर 2018. शुभारंभ करण्यात आलं रांची जी झारखंड राज्यात आहे आणि इथून पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते जे झालेलं आहे. उद्देश ज्यावेळेस डिक्लेअर केला त्यावेळेस सांगतो मी, 10 कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना म्हणजे जवळजवळ 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना मोफत आरोग्यसेवा देणे, आणि हे उद्देश जवळपास साध्य होतच आहे. योजनेची इतर नाव जे आहे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. बघा, AB म्हणजे Ayushman Bharat or National Health Protection Mission असं इंग्रजीमध्ये नाव आहे. आयुष्यमान भारत संदर्भात हेल्पलाईन नंबर आहे 14555. विमा रक्कम एका कुटुंबाला एका वर्षासाठी 5 लाख रुपयांचा विमा संरक्षण असेल. खर्च केंद्र व राज्यामध्ये डिवायडेड आहे. खर्चाचं प्रमाण बघा, चार्ट बनवलेला आहे. कोणत्या राज्यामध्ये 60% केंद्र करणार आणि 40% राज्य करणार ते बघा. ज्या राज्यात व केंद्रशासित प्रदेशात विधानसभा आहे तेथे, आणि कोणत्या राज्यात 90% केंद्र आणि 10% राज्य करेल तर ते ईशान्य भारत व हिमालयातील 3 राज्य, जम्मू काश्मीर, हिमाचल व उत्तराखंड. ओके, आता ही 3 राज्य असं त्यावेळेसच्या चार्टनुसार आहे, परंतु आता जम्मू काश्मीर हे काय आहे, विधानसभा तिथे स्थापन झाली आहे, खर्च मात्र 90 ते 10%च राहील. लडाख ही केंद्रशासित प्रदेश, जम्मू हे काश्मीर केंद्रशासित प्रदेश. 100% खर्च कुठं, ज्या केंद्रशासित प्रदेशात विधानसभा नाही आहे, म्हणजे लडाख या ठिकाणी नाही आहे, काय नाही विधानसभा, अर्थात तिथे काय होईल, खर्च जो केंद्र शासन करेल. त्यानंतर पुदुचेरीला आपलं सॉरी ज्या ठिकाणी अजून कोणता आहे केंद्रशासित प्रदेश, ज्या ठिकाणी दमन दीव या ठिकाणी विधानसभा नाही, अर्थात त्या ठिकाणी काय केलं, खर्च 100% केंद्र शासन खर्च करेल. लाभार्थी कोण असेल त्या कुटुंबामधले संपूर्ण जे आहेत ना व्यक्ती हे लाभार्थी असतील. सेहतचे विस्तारित रूप बघा, social endeavour for health telemedicine असं सेहतचं विस्तारित रूप आहे. लाभार्थी कसे ठरवले? महाराष्ट्राने आयुष्यमान भारत योजनेत सहभाग दर्शवला आहे, अर्थात मग 60 40 खर्च म्हणजे राज्य शासन खर्च 40% करणार आहे. यावर प्रश्न आलेला आहे, खर्चाचा प्रमाण कसा आहे, क्वचित वेळेस आलेला, परंतु लक्षात ठेवावं लागेल. असून त्या राज्यातील 2011च्या जनगणनेमधील सामाजिक व आर्थिक उत्पन्नाच्या नोंदणीवर 84 लाख कुटुंबाचा निवड केलेली आहे. महाराष्ट्रात ॲश्युरन्स पद्धतीने राबवण्याचा प्रथमच हा प्रयोग करण्यात आलेला आहे. आयुष्यमान भारताच्या अंमलबजावणीसाठी सुरुवातीला विमा कंपनीशी करार केलेले नव्हते. पहिल्या टप्प्यामध्ये विमा कंपन्या वगळून राज्य सरकारमार्फतच ॲश्युरन्स पद्धतीने ही योजना संपूर्णपणे राबवली जाईल. जन आरोग्य योजनेसाठी नियुक्त TPA अर्थात थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेशन मार्फतच दाव्यांची पडताळणी केली जाईल, मात्र याची रक्कम थेट सरकारकडून दिली जाईल. पुढची योजना आहे सुकन्या समृध्दी योजना. महाराष्ट्र शासनाची महत्त्वाची योजना किंवा केंद्र शासनाची महत्त्वाची योजना आहे. बघा, सुरुवात झाली 22 जानेवारी 2015. बेटी बचाव बेटी पढाव योजनेचा हा भाग आहे. उद्घाटन स्थळ पानिपत हरियाणा या राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या झाले. उद्देश लक्षात ठेवा, मुलींच्या कल्याणासाठी प्रोत्साहन देणे, मुलीच्या नावाने बँकेत व पोस्ट ऑफिसमध्ये बचत खाते उघडणे, मुलींच्या उच्च शिक्षणाची व विवाहविषयक आर्थिक गरजा भागवणे. त्यानंतर बँकेत खाते उघडण्याचे वय 10 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी म्हणजे मुलींसाठी न्यूनतम रक्कम खाते 1000 रुपये उघडण्याची तरतूद आहे. एका आर्थिक वर्षात गुंतवणूक किती, तर किमान 250 रुपये आणि कमाल किती आहे, 1.5 लाख रुपये तुम्ही भरू शकता. याचा फायदा हा इन्कम टॅक्ससाठी होणार आहे. ओके, कमाल गुंतवणूक 1.5 लाख रुपये करू शकता सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत. अट काय, एक पालक आपल्या केवळ 2 मुलीकरता हे खाते उघडू शकतो आणि दोघींच्या खात्यात एका वर्षात 1.5 लाखापेक्षा जास्त रक्कम जमा करता येणार नाही. एक असेल तर 1.5 लाखापर्यंत, दोघी असतील तरीही डिवायडेड करून तुम्ही 1.5 लाखापर्यंत देऊ शकता. जर दुसऱ्यांदा जुळी मुली झाली असेल तर ती 3 मुलीकरता हे खाते उघडले जाऊ शकते, कारण हे नॅचरल प्रोसेस आहे, त्यात कोणीही म्हणजे असं आर्टिफिशियल नसतं. रक्कम मुलगी 14 वर्षाची होईपर्यंत ठेवणे बंधनकारक केलेलं आहे. लॉक इन पिरियड आहे 14 वर्षाचा, चांगली गोष्ट आहे. अशा प्रकारे पैसे देखील काढत नाही व्यक्ती. रक्कम केव्हा काढता येणार, 50% रक्कम वयाच्या 18 वर्षानंतर, उर्वरित रक्कम 21 वर्षानंतरच काढता येणार आहे.
मुलगी 10 वर्षानंतर स्वतःचे आपले खाते हाताळू शकते. मुलीच्या परिपक्वतेनंतर तिच्या खात्यात जमा झालेली रक्कम तिच्याच मालकीची होणार आहे. दंडाची तरतूद किमान 1000 रुपये दरवर्षी न भरू शकल्यास त्या वर्षासाठी 50 रुपये दंड आकारला जाईल. दंडाच्या रकमेसह 14 वर्षापर्यंत कधीही हे खाते सुरू करता येणार आहे. स्टार करा, खूप महत्त्वाचं आहे. जर समजा चुकून नाही भरलं तर ते बंद होणार नाही, याचं मात्र चांगली तडजोड केलेली आहे त्यांनी. खाते उघडणे, संपूर्ण भारतात कोठेही खाते उघडता येणार असून तिचे खाते कोठेही हस्तांतरित करता येते, ट्रान्सफर करता येईल. हे जे अकाउंट आहे ते ट्रान्सफर करता येईल. तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका जे 80 गुणांचं तांत्रिक आहे, संगणकासह ॲड केलेलं हे पुस्तक महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक असून अशा प्रकारे कव्हर केलेलं आहे की त्याचा आउट ऑफ मार्क होतील. एक वेळेस पुस्तक तुम्ही बघा, सॅम्पल कॉपी तुम्हाला अंगणवाडी भरती या टेलिग्राम चॅनलवर दिसेल. सोबत 40 गुणांसाठी देखील पुस्तक तुम्हाला वन लाईनर स्वरूपात अवेलेबल करून दिलेलं आहे. वेळ कमी असल्यामुळं किंवा अचूक दिशा मिळावी याचा उद्देश आहे. 99 रुपयामध्ये देखील तुम्हाला अशा प्रकारचे पॉज करून तुम्ही बघा कशा प्रकारे syllabus to syllabus point to point हे एवढं आम्ही टेस्ट तिथं अपलोड करत आहोत. गणित, संगणक, गणित, इंग्रजी फुल टेस्ट देखील देत आहोत. बघा, काही शंका वाटली तर ह्या नंबरवर संपर्क करा. अंगणवाडी भरती या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही मला संपर्क करा, म्हणजे जॉईन व्हा. ही लोगो आहे तुम्हाला. तर आपला चला पुढचा जो योजना आहे ते पाहूया. तर पुढची योजना आहे बेटी बचाव बेटी पढाव योजना. सुरुवात 22 जानेवारी 2015 रोजी झाली. उद्घाटन पानिपत हरियाणा या राज्यात. देशात सर्वात कमी लिंग गुणोत्तर पानिपत येथे 835 प्रति हजार आहे. योजनेचा उद्देश पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनामुळे होणाऱ्या लिंग निवडीला प्रतिबंध करणे आणि स्त्री भ्रूण हत्यांना प्रतिबंध करणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. मुलींच्या जीविताची आणि संरक्षणाची खातरजमा करणे, मुलींच्या शिक्षणाची आणि सामाजिक सहभागाची खातरजमा करणे. सुरुवातीला किती जिल्ह्यात तर 100 जिल्ह्यामध्ये, नंतर जिल्ह्यांची संख्या वाढवलेली आहे. जिल्हा निवड निकष, ज्या जिल्ह्यांचे बाललिंग गुणोत्तर हे 1000 मुलामागे 918 मुलीपेक्षा कमी आहे. मंत्रालय महिला व बालकल्याण मंत्रालय, मनुष्यबळ विकास मंत्रालय, आरोग्य मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने ब्रँड अँबॅसेडर माधुरी दीक्षित सुरुवातीला. बघा, बेटी बचाव बेटी पढाव योजनेचे बोधचिन्ह कोणी तयार केले तर श्री राघवेंद्र हैदराबाद यांनी, हैदराबादचे त्यांनी तयार केलेलं आहे. यानंतर महत्त्वाची योजना आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना. बघा, पूर्वीचं नाव इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना होतं, त्याचं नाव बदलून आता काय केलेलं आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना केलेली आहे. सुरुवात 1 जानेवारी 2017 पासून, म्हणजे या तारखेला व त्या तारखेच्या पुढून जन्माला आलेले बाळ या योजनेस पात्र आहे. आता इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना मात्र 2010 साली सुरुवात झाली होती, नावात बदल झाले 2017 साली प्रधानमंत्री मातृ वंदना योजना. मंत्रालय महिला व बालविकास मंत्रालय आहे. आर्थिक सहाय्य 5000 रुपये, परंतु हे 3 टप्प्यात देत असतं. मी वारंवार यावर पॉईंट दिलेला आहे. पहिला टप्पा 1000 रुपये, नंतर दुसरा टप्पा 2000 रुपये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 2000 रुपये दिलं जातं. योजनेची पार्श्वभूमी आणि उद्देश याबद्दल पाहूया. दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील अनेक गर्भवती महिलांना गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत तसेच प्रसूतीनंतर शारीरिक क्षमता नसतानाही मजुरीसाठी काम करावे लागते. यामुळे अशा गर्भवती महिला व माता कुपोषित राहून त्यांचे व त्यांच्या नवजात बालकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे माता व बालकांचे आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीने गर्भवती महिला व स्तनदा मातेला सकस आहार घेण्यास प्रोत्साहन करून त्यांच्या आरोग्यात सुधारणा व्हावी व जन्माला येणाऱ्या नवजात बालकांचेही आरोग्य सुधारावे, माता मृत्यू बालमृत्यू घट होऊन ती नियंत्रित व्हावी यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात अंमलबजावणी केव्हा झाली? राज्यात अंमलबजावणी 8 डिसेंबर 2018 पासून, पात्र लाभार्थी 1 जानेवारी 2017 पासून व त्यानंतर कुटुंबातील पहिल्या अपत्यासाठी गरोदर असणाऱ्या सर्व पात्र गर्भवती महिला व स्तनदा माता यांच्यासाठी. आर्थिक सहभाग पुन्हा एकदा केंद्र 60%, राज्य 40% अशा प्रकारे आहे. योजनेचे वैशिष्ट्ये पाहू. योजना एक वेळ आर्थिक लाभाची योजना आहे, म्हणजे पहिल्या जीवित अपत्यापुरतीच मर्यादित असून या योजनेचा लाभ एकदाच घेता येतो. नैसर्गिक गर्भपात झाल्यास किंवा मृत बालक जन्मल्यास त्या टप्प्यापुरता लाभ अनुज्ञेय असेल, म्हणजे तेवढा पुरताच असेल. लाभार्थी कोण असेल तर ते पहा. या योजनेत दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील लाभार्थ्यांचा समावेश. ही योजना कोणास लागू नाही? वेतनासह मातृत्व रजा मिळणाऱ्या, म्हणजे जसं गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहेत, सेंट्रल असो स्टेट असो, कुठल्याही महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. एकूण आर्थिक लाभ कसा मिळतो ते देखील पहा. पहिला हप्ता ही 1000 रुपये मासिक पाळीच्या शेवटच्या तारखेपासून 15 दिवसात गर्भधारणा नोंदणी केल्यानंतर लाभार्थी महिलेच्या खात्यात जमा केला जाईल. दुसरा हप्ता ही 2000 रुपयाचा आहे. किमान एकदा प्रसवपूर्व तपासणी झाल्यास गर्भधारणेची 6 महिने पूर्ण झाल्यानंतर. तिसरा हप्ता 2000 रुपये प्रसूतीनंतर झालेल्या अपत्याची जन्म नोंदणी व बालकाचे प्राथमिक लसीकरणाचा जन्मता एक मात्रा BCG, OPV, hepatitis B तसेच पेंटाव्हॅलंटचे 3 व OPVचे 3 मात्रा अथवा समतुल्य लसीकरण पूर्ण झाल्यावर लाभार्थी महिलेच्या खात्यात जमा केले जाते पैसे तिसऱ्या टप्प्यापर्यंत. या योजनेचा लाभ बघा. या योजनेचा लाभ लाभार्थी महिलेची शासकीय रुग्णालयात प्रसूती झाल्यास त्यांना जननी सुरक्षा योजनेअंतर्गत पुढील प्रमाणे आर्थिक लाभ दिला जातो. उच्च प्रगत राज्याच्या संदर्भात ही आहे. शहरी भागात शासकीय रुग्णालयात प्रसूती झाल्यास 600 रुपये, ग्रामीण भागात शासकीय रुग्णालयात प्रसूती झाल्यास 700 रुपये अशा प्रकारे हे जे आहे रक्कम दिली जाते. आता महात्मा फुले जनआरोग्य योजना या संदर्भात आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहू. हे देखील आरोग्याशी निगडीत आहे आणि आयुष्यमान भारत याच्याशी सांगड यांनी घातलेला आहे. यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, स्टार करून आपल्याला ह्याच्यावर सविस्तर पाहायचं आहे. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.